आता ब्रेकनंतर आपण बघणार आहोत इतरही घडामोडी. देशात सुवर्णनगरी म्हणून ओळख असलेल्या जळगावच्या सराफ बाजारात दोन हजार चोवीस या वर्षात सोने आणि चांदीच्या दराने विक्रमी उच्चांकी गाठली आहे. गेल्या वर्षी पासष्ट हजार रुपयांवर असलेले सोन्याचे भाव हे दोन हजार चोवीस मध्ये ऐंशी हजार रुपयांपर्यंत पोहोचलेत. तर चांदीने देखील या वर्षामध्ये मोठी उच्चांकी गाठत चांदीचे दर एक लाखांच्या उंबरठ्यावर पोहोचले. गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदाच्या वर्षात तब्बल सोन्याचे दर पंचवीस हजारांनी तर चांदीचे दर तीस हजार रुपयांनी वाढल्याचं पाहायला मिळालं. गेल्या वर्षाच्या तुलनेत दोन हजार चोवीस या वर्षामध्ये सोन्या चांदीच्या भावात सतत चढ उतार होत राहिल्याने मोठी उलाढाल झाल्याचं पाहायला मिळालं.
जळगावच्या सुवर्णनगरीत तब्बल दोन हजार तेवीस पासून तर चोवीस पर्यंत सोन्याच्या भावामध्ये जर बघितलं तर पंचवीस हजार रुपयांनी वाढ झालेली आहे आणि त्याच पद्धतीचा विचार केला तर चांदीच्या दरात देखील तीस हजारांनी या ठिकाणी वाढ झालेली आहे. याचमुळे हे जे सरतं वर्ष चोवीस दोन हजार चोवीसचं हे जे वर्ष गेलं ते सुवर्णनगरी व्यावसायिकांसाठी असतील, ग्राहकांसाठी एक लाभदायक वर्ष ठरलेलं आहे. इतिहासात पहिल्यांदाच असा भा सोनं आणि चांदीच्या दरामध्ये भाव चढ उतारीचा हा योग पहिल्यांदाच आल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. पासष्ट हजार रुपयावर दोन हजार तेवीस या सन दोन हजार तेवीसला हे सोन्याचा दर या ठिकाणी पासष्ट हजार रुपये होता, तर चांदीचा दर हा सत्तर हजारावर होता. तोच आज दोन हजार चोवीसच्या या एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचा दर बघितला तर सोन्याचा दर ऐंशी हजारावरती आहे आणि चांदीचा दर एक लाखाच्या या ठिकाणी उंबरठ्यावर गाठलेला आहे. त्याचमुळे आपण जर विचार केला तर सुवर्णनगरीमध्ये सोने आणि चांदीच्या दरामध्ये या दोन हजार चोवीस या वर्षी मोठी उलाढाल उलाढाली झालेली आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर जर आपण बघितलं तर चढ उतार या भावामुळे ग्राहकांची मोठी पसंती देखील या ठिकाणी पाहावयास मिळालेली आहे. आपल्यासोबत सुवर्ण व्यवसाय.
आणि यानंतर एक ब्रेकिंग न्यूज अशी की.